हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर छान बघा अशी उंबरठ्याची पूजा करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मस्त अशी देवपूजा केली. आज देवपूजाला फुलं नव्हती, कारण का सध्या फ्रीज आमचा पूर्णपणे केकने भरलेला आहे. सध्या केकच्या ऑर्डर्स चालू आहे म्हणण्यापेक्षा आम्ही स्टॉल टाकला, त्याच्यामुळे पूर्णपणे केकचा केकने फ्रीज भरलेला आहे. तर आजची पूजेसाठी बघा झाडावरची फुलं निघाली आणि मग सकाळचं आमचं काम आटपून दुपारचा जो वेळ असतो त्या वेळेमध्ये आम्ही स्टॉलसाठी लागणारे जे जे पण पदार्थ म्हणजे जे पण केक वगैरे करायचे आहेत, रोज काही ना काहीतरी एक व्हरायटी देण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करत असतो. माहिले की आमची ती तयारी इकडे चालू होती, म्हणजे आमचं सगळं बाकीची कामं मी आटपून घेतली, कारण मी जेव्हा ही कामं करत असते तेव्हा लेक माझी बेकिंगचं वगैरे काम करून घेत असते आणि मग फायनल आम्ही पॅकिंग वगैरे एकत्र करतो. तर छान असं सगळं करून मग स्टॉलवर गेलो आणि आज तिच्या कॉलेजचे फ्रेंड आले होते. तर आम्ही ना मी तुम्हाला बोलली की गेल्या वेळेमध्ये की आम्ही एक गेम लॉन्च केला होता आणि त्याचा खरंच छान रिस्पॉन्स आम्हाला मिळाला. म्हणजे तिथे एकही गेम नव्हता, पण म्हणतात ना असं कोणालाही असं अशी एकही व्यक्ती नव्हती की ज्याला मोह आवरता येत नव्हता. आता हे स्टॉलवर जे आहेत ना, हे आमच्या बाजूचे स्टॉलचे आहेत, एक त्याच्यात ज्योतिषी, एक स्प्रेवाले आहेत. तर ते काका सुद्धा आवर्जून स्टॉलवर रोज गेम खेळायला येत होते. म्हणतात ना एक तो जो गेम आहे ना हा प्रत्येकाला नाही कळला, पण ज्यांना तो कळला ना ते रोज म्हणजे म्हणतात ना न चुकता आम्ही सहा दिवस सहा दिवस स्टॉल लावला होता, त्याच्यामध्ये पाच दिवस आम्ही हा गेम ठेवला होता आणि पाचीच्या पाचही दिवशी या गेमसाठी गर्दी होत होती आणि सगळेच सांगतात माइंड म्हणतात ना माइंड गेम होता ऍक्च्युली. एकाच वेळी पाणी आणि ऑरेंज स्थिर, त्यासोबत तुमचं मनही स्थिर राहणं हा त्या गेमच्या मागचा उद्देश होता. जेव्हा तुमचं मन आतून स्थिर असतं म्हणजे शांत असतं त्याच वेळी तुम्ही तो गेम जिंकू शकता, हे त्याच्या मागचं खरं तर उद्दिष्ट होतं. हे ज्याला समजलं ना त्यालाच तो गेम प्रॉपर खेळता आला. असं नाही की कस्टमरच खेळत होते, तर त्या मंडळाचे जे कार्यकर्ते होते, जे पदाधिकारी होते ते सुद्धा हा गेम खेळायला आले होते. म्हणतात ना पूर्ण कामाचा सहा दिवसाचा जो लोड असतो, माणसाला एक लोड असतो, त्याच्यानंतर एक मनाला शांतता हवी असते आणि ती खरंच शांतता या गेम पासून मिळत होती. कारण आम्हीही तो प्रयत्न केला होता, कारण तो गेम खेळताना तुम्हाला मनाची एकाग्रता करावी लागत होती आणि त्याच वेळी तुमचं मन एकदम शांत होत होतं. त्यामुळे बऱ्याच जण असं म्हणजे कार्यकर्ते जेव्हा खूप स्ट्रेस व्हायचं त्यांना ना तर ते खेळण्यासाठी इकडे यायचं आणि खरंच ते फ्रेश होऊन जायचे. त्याच्यामुळे खरंच सांगते त्या गेम म्हणजे आम्ही असं सहज ठेवला होता एक काहीतरी विरंगुळा म्हणून, पण खरंच सांगते या गेममुळे बऱ्याच जणांना बऱ्याच गोष्टीमध्ये हेल्प झाली. म्हणजे एक म्हणतात ना एक माणूस कधी कधी ना खूप काम करून ना स्ट्रेसमध्ये जातो आणि मग त्याला शांतता हवी असते, मन स्थिर व्हायला पाहिजे असतं. तर अशा वेळी ना या गेमने खरंच त्यांना खूप शांतता दिली. आणि ब- बरेचसे जण स्वतः तर खेळलेच, पण त्या लोकांनी आम्हाला म्हणजे असं मी तर लिटरली सांगेन, त्या लोकांनी कस्टमर आम्हाला दिले, कारण ते स्वतःही खेळत होते आणि स्वतःसोबत ते इतरांना पण ते खेळ अ, खेळण्यासाठी प्रोत्साहित करत होते. त्यांच्या फॅमिलीतले जरी कोणी मेंबर जरी आले ना तरी ते त्यांनाही सांगत होते की तुम्ही खेळून बघा, एक विरंगुळा म्हणून. पण खरंच सांगते मजा आली. आणि आमचं हे पहिलंच वर्ष होतं स्टॉल लावण्याचं आणि या अ, गणपती बाप्पाच्या इथे. आणि खरं सांगू, इथल्या गणपती बाप्पाच्या दर्शनाने तर बरंच वाटलं, पण इकडचा खरंच स्टाफ म्हण स्टाफ म्हणण्यापेक्षा सगळे कार्यकर्ते ना खूप खूप एकमेकांना संभ- सांभाळून घेणारे, समजून घेणारे आहेत. आणि मेन म्हणजे प्रत्येकाच्या बिझनेसमध्ये कशी ना कशी मदत त्यांच्याकडनं होत होती. डायरेक्टली म्हणा म्हणा म्हणू नका किंवा इनडायरेक्टली, पण त्यांच्यातर्फे आपल्याला प्रत्येकाला थोडी ना थोडी मदत होत होती. कोणाचे खाण्याचे स्टॉल होते तर कोणाचे वस्तूंचे स्टॉल होते. हे स्वतः पदाधिकारी असून सुद्धा प्रत्येकाच्या स्टॉलवर काही ना काहीतरी घ्यायचे. त्यांचे फ्रेंड्स वगैरे यायचे तर त्यांनाही ती लोक ते गेम खेळण्यासाठी प्रोत्साहित करायचे. म्हणजे कसं म्हणते ना, गणपतीची म्हणतात ना एक प्रकारची त्यांच्यावर कृपा होते. आणि चारकोपच्या पेशव्याची खासियत म्हणजे सांगू, इथली मॅनेजमेंट व्यवस्था इतकी छान आणि सुंदर होती ना, म्हणजे येणाऱ्या प्रत्येकाला ग- दर्शनही व्यवस्थित होतं. आणि सर्वात महत्वाचं होतं ते इकडची आरती. ती आरती जेव्हा हो- होत होती ना तेव्हा आम्ही जेव्हा बाहेर स्टॉलवर बसायचं, अक्षरशः मंत्रमुग्ध व्हायला व्हायचं. पूर्ण दिवसभराचा कामाचा जो लोड असायचा, जो टेन्शन असायचं, स्ट्रेस असायचा ना, ते पूर्णपणे निघून जायचं. आणि आपल्याला एक उत्साह अजून अजून एक वेगळ्या प्रकारचा उत्साह म्हणतात ना, तोही आपल्याला निर्माण व्हायचा. आणि हळूहळू मग कसं माहितीये, एक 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 कार्यकर्ते म्हणजे ज्याची ज्याची जशी जशी स्टॉल यायची ना, तर प्रत्येक जण खेळत होते. पहिले पहिले मुलं यायची, मग सगळ्या लेडीज पण यायला लागल्या, हळूहळू सगळ्या बायका म्हणजे प्रत्येकाच्या फॅमिलीचे मेंबर्स येऊन पण गेम खेळायला लागले. एक उत्सुकता. आणि असं झालं होतं की एक दोन वेळा काही जण असं म्हणून गेले, अरे काही नाहीये, फक्त क- काही लोक पैसे लाटायचं काम करतात, अशा गेम मध्ये कोणी जिंकत नाही. तर तिथे हे स्वतः जिंकले आणि ते स्वतः त्यांना सांगायचे कस्टमरला की नाही, हा गेम तुम्ही खेळलात व्यवस्थित तर तुम्ही जिंकूही शकता. म्हणजे इथपर्यंत त्यांनी आम्हाला सपोर्ट केला होता. आणि खरं सांगते, त्यांची सपोर्ट सिस्टम सुद्धा, एकमेकांना सपोर्ट करण्याची सिस्टम सुद्धा खूप छान होती. मला तर खरं सांगते, पेशवा म्हणजे चारकोपच्या पेशव्याच्या गणपतीचं मॅनेजमेंट, तिकडे सगळी व्यवस्थापना, सगळं सगळं खूप छान वाटलं. आमची पहिलीच वेळ होती, पण आम्हाला असं वाटलंच नाही की आम्ही पहिल्यांदा स्टॉल लावतोय, कारण तिकडचे सगळे कार्यकर्ते या पाच सहा दिवसामध्ये आमच्या एवढे क्लोज झाले की आम्हाला असं वाटत होतं की आम्ही त्यांच्यापैकी एक आहोत. कारण मस्त म्हणतात ना, मस हसी म- म- मजाक का माहोल जो रहता है, तसं काहीतरी इथे होतं. आणि खरं सांगते, आम्ही अं, पहाटेच्या तीन तीन चार चार वाजेपर्यंत इथे असायचो, कारण इथे ही गर्दी ना रात्री बारा एक नंतरच असायची, त्याच्यामुळे स्टॉलही अख्खे दिवस म्हणजे अख्खी दिवसभर किंवा रात्रभर, जास्त करून रात्रीचे चालायचे पहाटेचे पाच सहा वाजेपर्यंत. त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा विचार केला होता, कारण आमची पहिलीच वेळ होती, जसं आम्हाला सांगितलं जात होतं त्याप्रमाणे आम्ही करत होतो. आम्ही सुद्धा विचार केला चला राहून बघूया. तर शुक्रवारी आम्ही राहिलो होतो, तर आम्हाला वाटलं खरंच खूप छान आहे. शनिवारी सुद्धा मग आम्ही विचार केला राहूया, कारण का कंटिन्यू लागून सुट्ट्या आल्या होत्या, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार. त्यामुळे आम्ही पण विचार केला की आपण पण प्रयत्न करून बघायला हरकत नाही. आणि खरंच सांगते, अक्षरशः पहाटेचे चार साडेचारला आम्ही घरी गेलो, पण जराही आम्हाला म्हणजे असं जाणवलं नाही. ऍटलिस्ट मंडपात असेपर्यंत तरी आम्हाला जराही कुठलाही अशा कशा प्रकारचा ताण जाणवला नाही, कारण तिकडे गेम चालू असायचे, लोक येत होती, आरती होती आणि प्रचंड गर्दी होती. त्याच्यामुळे जराही असं वाटलं नाही की बाबा रात्रीचे दोन वाजले, तीन वाजलेत. म्हणजे असं वाटत होतं की संध्याकाळचे सहा सात वाजता जेव्हा जसा वाट माहोल असतो ना तसाच माहोल तिथे पहाटेच्या टायमाला होता. आणि खरंच खूप छान वाटलं मला. तर तिकडची मॅनेजमेंट मला पर्सनली विचाराल ना तर मॅनेजमेंट खरंच खूप छान वाटलं. आणि गणपतीची आरती हा सर्वात मोठा प्लस पॉईंट होता की त्यांच्या गणपतीची आरतीच एक वेगळंच होतं. आणि जसं जसं वेळ वाढत होती, जसं जसं म्हणजे म्हणतात ना दीड दोन अडीच तीन वाजायला लागले तस तशी थंडीही वाढत होती, कारण थंडी तिथे खूप प्रकर्षाने जाणवत होती. कारण आमचा जिथे स्टॉल होता ना त्याच्या मागून एवढी प्रचंड हवा येत होती ना की थंडी सहन होत नव्हती. आणि प्रत्येकाला ते कुतूहल होतं, म्हणजे मंडळाचे खेळत होते, मग त्याच्यासोबत पब्लिक जेव्हा यायची ना खेळायला आणि एखादी कोण बोलून गेलं की अरे काय होत नाही, मग ते लोक समजवायचे की हा गेम छान छान आहे. आणि प्रत्येकाला खेळायला पण ते प्रोत्साहित करायचे की तुम्ही खेळून बघा, जास्तीत जास्त काय एक रुपया तुम्ही हराल पण जिंकला तर तुम्हाला एक मफिन मिळेल. असं करून करून बरीच लोक गेम खेळतील. आणि कितीतरी लहान मुलं आहेत ना प्राईज मध्ये, म्हणजे आम्ही काय केलं होतं की एक कॉईन त्याच्यावर ठेवायचा, जो स्टेबल राहिला तर त्याला मफिन फ्री होते. आणि खरं सांगते आमचे मफिन आहेत ना बरेच गेले, म्हणजे विकले गेले असते तर आम्हाला जास्त फायदा झाला असता, पण त्याच्यापेक्षा आमचे ते प्राइस मनीमध्ये म्हणजे फ्रीमध्ये गेले, पण त्याचे आम्हाला दुःख वाटलं नाही. का माहितीये? कारण ते जिंकल्यानंतरचा जो त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता ना, एक मफिनची किंमत फक्त तीस रुपये होती हो, पण त्यांच्या जो चेहऱ्यावरचा जो आनंद होता ना तो कितीतरी पटीने बघण्यासारखा होता. आणि तो आनंद आमच्यासाठी खूप महत्वाचा होता, कारण आम्ही स्टॉल टाकला होता तर त्याचा पर्पज फक्त एवढंच होतं, मार्केटिंग. म्हणजे माझी मुलगी जे केक बनवते ते आतापर्यंत मी जिथे राहते त्या एरियापुरती होतं, पण आता आम्हाला मार्केटिंग करायचं होतं की तिची चव लोकांपर्यंत आणायची होती. त्याच्यासाठी म्हणून खरं तर आम्ही हा पंडाल म्हणजे हे बुक केला होता केला होता स्टॉल. पण त्याच्यानंतर गेम लॉन्च करायचं फक्त एवढंच होतं की चल त्या गेमच्या निमित्ताने कस्टमर येतील. पण हा गेम खेळता खेळता कधी लोकांबरोबर आम्ही एवढे अटॅच झालो आम्हाला कळलं नाही. बरेच जण म्हणजे अक्षरशः तो गेम शेवटच्या दिवसापर्यंत खेळण्यासाठी काही जण तर फक्त गेमसाठी तिथे आले होते आणि बाप्पाच्या दर्शनासाठी आले होते. आणि ते ऐकून खूप बरं वाटलं होतं. म्हणजे काही जणांचं असं म्हणत होतं, अरे काय तुम्ही कुठून हा माइंड गेम घेऊन आलात, अरे काय मस्त लॉजिकली गेम गेला. म्हणजे काही काही जणांनी आम्हाला प्रोत्साहनही दिलं. कोणी कोणी म्हणतात ना नावं, पण म्हणा हाताची दाही बोटं सारखी नसतात, तसंच आहे, कोणी नावं ठेवणारी पण असतात आणि कोणी प्रोत्साहन देणारी असतात. आणि मी नेहमी सांगते की माणूस नावं ठेवतो ना त्यांना दूर लोटून जो आपल्याला प्रोत्साहन देतो ना त्या माणसांबरोबर नेहमी पुढे जावं. आणि बाप्पाची पण शिकवणूक हीच असते की वाईट गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं आणि चांगल्या गोष्टी ज्या आपल्याला घेता येतील ना त्या घ्याव्या. आणि आम्ही तेच केलं की लोक जिंकतायत ना त्यांच्या चेहऱ्यावर एक आनंद येतो ना, तो आनंद बघूनच आम्ही खूप समाधानी होतो. कारण भले मफिन्स आमचे जात होते फ्रीमध्ये, पण ते मफिन्सही त्यांच्यापर्यंत टेस्टच्या स्वरूपात पोहोचत होते. कारण जोपर्यंत कोणी त्या स्टॉलवरची एखादी गोष्ट खात नाही तोपर्यंत त्यांना ती चव कळणं गरजेचं म्हणजे कळली नसते. आणि ती चव आमच्यासाठी चव देणं त्यावेळी महत्वाचं होतं. कारण आम्ही या हा स्टॉल फक्त दोन गोष्टीसाठी टाकला होता. एक तर आमची चव लोकांपर्यंत पोहोचवायची होती आणि आमची ओळख लोकांपर्यंत पोहोचवायची होती. हाच त्याच्या मागचा उद्देश होता. खरंच सांगते, खूप खूप मजा आली मला. माझं ते पहिलं वर्ष होतं, माझ्या मुलीचंही पहिलं वर्ष होतं आणि अशा प्रकारे स्टॉल आम्ही कधीच लावला नव्हता. असं नाहीये की आम्हाला फक्त फायदा झाला, आम्हाला नुकसानही बरंच झालंय. कारण बऱ्याचशा गोष्टी आम्हाला टाकाव्या सुद्धा लागल्या. कारण त्याचं कारण आहे की आपण असं म्हणतो की लोक लोकांना द्यायचं असेल तर नेहमी चांगलंच द्यावं. त्याच्यामुळे ज्या गोष्टी खराब झाल्या त्या लिटरली आम्ही फेकून सुद्धा दिल्या आहेत. पण तरी सुद्धा एक आनंद आमच्या आमच्या उराशी होता की आमच्यामुळे कितीतरी लोकांच्या चेहऱ्यावर आनंद होता आणि हेच आमचं म्हणतात ना एक प्रकारचं प्रॉफिट होतं. ते बघा आमच्या विलेजचे पण लोक आले. आणि आता तुम्हाला बघा आम्ही सकाळी किती वाजता घरी आलो, म्हणजे विचार करा या टायमाला आम्ही जस्ट आता घरी आलो, आता आवरून सगळं झोपणार आहोत. तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.